बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी अपघातासंदर्भात. शिक्रापूर चाकण मार्गावरती भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये तिघांचा गाडीखाली चिरडून मृत्यू झालेला आहे. ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. या अपघातामध्ये वडील आणि दोन मुलांचा समावेश आहे. मोठ्या मुलाला शाळेत सोडताना ही जीवघेणी दुर्घटना झालेली आहे. शिक्रापूर चाकण मार्गावरती हा भीषण अपघात झालेला आहे. तिघांचा गाडीखाली चिरडून मृत्यू झालेला आहे. यावेळी ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येतो आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या सहकारी नयन कारेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नयन, काय अधिकची माहिती आहे?
आपण बघू शकतो की हा खूप मोठा अपघात झालेला आहे आणि खूपच दुर्दैवी घटना झालेली आहे, ज्याच्यामध्ये वडील आणि त्यांच्या दोन मुलांचा मृत्यू झालेला आहे.
जी
वडील जे आहेत ते आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी निघालेले आणि त्यांच्यासोबत त्यांचा लहान मुलगाही होता आणि या अपघातामध्ये जो ट्रकचा ड्रायव्हर आहे तो मद्यधुंद अवस्थेत असल्याचं तिकडे जे जमा झालेले सगळे स्थानिक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याला पोलिसांनी ताब्यातही घेतलेलं आहे आणि त्याच्या त्या त्याने या त्यांच्या स्कूटरला जोरात धक्का धडक दिली आणि त्याच्यामुळे या धडकेमध्ये चिरडून या तीन तिघांचाही मृत्यू झालेला आहे.
जी
गणेश खेडकर असं मृत युवकाचं नाव असल्याचं समजतंय आणि आता या पुढची कारवाई जी आहे ते पोलीस करत आहेत.
जी
ड्रायव्हरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आता दाखल होईल आणि आता पुढचा तपास पोलीस करत आहेत. नीलम.
हम्म धन्यवाद नयन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.